इथे हळदी कुंकू आता सुरू झालंय.
ब्लॉगमध्ये
ही बघा कशी असते. मोदक खायला या.
मोदक खायला
हे बघा आजचा मेनू आहे, भात आहे, गोडी डाळ आहे, पापड आहे, छोलेची भाजी आहे, लोणचं आहे.
तूच सुख करता, तूच दुःख हर्ता, अवघ्या दिनांच्या नाथा, bappa morya रे bappa morya.
फक्त कचरा टाकायचं काम तुमच्याकडे आहे
कचरा टाक.
कचरा टाकायचं काम यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, खास बोलवलेलं आहे.
खास बोलवलं एकदम.
फक्त भांडी द्यायची तेवढं.
आज जानेमानी हस्तेला सुट्टी आहे.
तर काका, तुमच्याकडे आता गणपती बाप्पा आलेत, बरोबर आहे? तर आता हे गणपती बाप्पाला तुमचे येऊन किती वर्ष झाले तरी तुम्ही?
आता घरगुती आता आम्ही हा maghi ganesh jayanti नंतर 8वं वर्ष आहे.
Ganpati bappa
morya, Mangalmurti, उंदीर मामा की
morya, जय.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे VR46 Mumbai आणि माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. तर आज आपण चाललो आहोत, कुठे चाललो आहोत आज?
आम्ही माझ्या आत्याकडे चाललोय, म्हणजे माझी आत्या सासू आहे, त्यांच्याकडे गणपती येतो, माघी गणपती, त्यांच्याकडे पाय पडायला चाललो.
त्यांच्याकडे आज पाया पडायला चाललो आहे. तर तुम्हाला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून गणपती बाप्पाचे दर्शन करायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
तर आता आम्ही रिक्षामध्ये बसलोय आणि चाललोय आता सांताक्रूजला. आणि मी सांगायचं विसरलो की सोबत आज माझी बायको पण आहे. आम्ही दोघं जण चाललो आहोत दर्शनाला आणि पप्पा आम्हाला आता तिकडे सांताक्रूज स्टेशनला भेटतील. मग तिकडून तिघे पण आता म्हणजे पप्पा डायरेक्टली घरी येतील आत्याच्या आणि आम्ही आता तिकडून डायरेक्टली आत्याकडे चाललोय. तर बघत राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बरोबर की नाही? गणपती बाप्पाचे तुम्हाला मस्त दर्शन होणार आहे. तर आम्ही दरवर्षी जातो आत्याकडे. आपण आता पोचलो आहोत आत्याकडे. मस्त बाहेर डेकोरेशन केलं आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आम्ही आतमध्ये आलेलो आहेत आणि बघा बहीण उभी इथे, बघा आत्या
आमचा फोटोशूट चालू आहे. अरे फोटोशूट चालू आहे.
आणि आत्याचा दुसऱ्या आत्याचा मुलगा सिद्धेश आणि समोर आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर आम्हाला थोडा उशीर झाला कारण की आरती मिस केली थोडी आम्ही गणपती बाप्पांची. तर बाकीची मंडळी इकडे सगळे बसले आहेत आता. हे बघा, ही आत्याची मोठी मुलगी,
हाय,
हे काकांच्या भावाच्या मिसेस ना, बरोबर ना?
माझी काकी.
हां, म्हणजे काकी. आणि हा पण आमचा मधू काका आहेत, त्यांचा मुलगा प्रथम, नाव विसरलो माझं, प्रथमेश. हां, आणि हा तर ह्याला तर तुम्ही ओळखता, मोठ्या त्याचा मुलगा सिद्धेश. बाकी इकडे सगळे आपले फॅमिलीतलेच आलेत दर्शनाला. हे आमचे काका आहेत, जरा खूप बिझी आहेत आज. काका हाय करा, असं हाय करा ना.
हाय. हाय.
करा करा कामं करा. बघा हे आमचे आहेत ते होणारे भाऊजी.
कशा जागा मजेत ना?
आणि हे आमच्या काकी आहेत आणि हा त्यांचा मुलगा.
काय?
सगळी आहे ना.
काय नाही रे प्रशांत.
नाही रे, मारले नाही, पळाली ती. ती बोलते नको तुला खाऊन दे. म्हणून का सांगू? ए तू चल आता होतो त्याला येऊ दे.
आई हे बघ, मी नाही देते, मी नाही देते. ए तुझ्या नाही तर तू राहा इथे, आम्ही चाललो, आम्हाला वेळ नाही एवढा.
काय पाहिजे?
कुठे मीटिंग आहे काय इंडियनमध्ये?
बाप्पाच्या पाया पडून झालेले आमच्या आता.
मीटिंग आहे.
शिंदे साहेबांची.
Ganpati bappa
morya Mangalmurti उंदीर मामा की.
morya जय.
इथे हळदी कुंकू आता सुरू झालंय.
ब्लॉग मध्ये ना.
ही बघा कशी असते.
मोदक खायला या सगळ्यांनी.
मोदक खायला या.
मावरावाली असं घेऊन बोलवायचं ना उद्यासाठी, विसर्जन नंतर खायला.
जरा मोठी मच्छी पाठव काय मला, मोठी मच्छी पाठव.
हा
विसर्जन नंतर खायला असं मागवायचं ना.
मच्छी
आता पद्धत नाही.
हा एकट्याला पाठव, शनिवारी पाठव काय रविवारी घेऊन ये.
अरे चालेल.
शनिवारी. आता ही बोट जाईल त्याच्यावर आहे. हा
नाही आता नाही, नंतर कधी.
नाही, शॉर्टकट वर आहे दोघी. असं शॉर्टकटच करायचं.
माझ्या पडली
दोन साईड पाठव, रविवारी घेऊन ये.
जरा मोठी बोट.
अशा प्रकारे पाणी पित पाणी बिसलरी.
रविवारी नाही, आरामशीर जरा महिनाभर जाऊन दे.
बघा बिसलरी, हे बिसलरी.
हा ही बोट आता जाईल ना.
तर आज गणेशोत्सवानिमित्त काय स्पेशल आज जेवण काय काय आपल्याकडे?
आज आपण गणपती बाप्पासाठी खास डाळ भात छोल्याची भाजी केली आहे, बटाट्याची भाजी केली आहे आणि मोदक केले.
ओके, आज एवढं सगळे आज हा सगळा मेनू आहे काय?
लोणचा पापड तर आपला आहेच त्याच्यासोबत. येस.
ओके चालेल, मग आता मी पण जेवायला बसतो मग.
या सगळ्यांनी बाप्पाचा प्रसाद खायला.
हो नक्कीच या. जेवायला सगळी मंडळी बसली इकडे.
तर काका, तुमच्याकडे आता गणपती बाप्पा आलेत, बरोबर आहे? तर आता हे गणपती बाप्पाला तुमचे येऊन किती वर्ष झाले तरी तुम्ही?
आता घरगुती आता आम्ही हा maghi ganesh jayanti यंदाचं 8वं वर्ष आहे.
हम्म.
तसं सार्वजनिक पण मी उत्सव करतो गेली 40 वर्ष.
हम्म.
त्यामुळे गणरायाचा विषय माझ्यासाठी म्हणजे मी एक समजतो भाग्य की आज मी ती गणपतीची 40 वर्ष सेवा करतो सार्वजनिक क्षेत्रामध्ये.
हम्म.
आणि घरी काय एक प्रसंग होता, त्याच्यामुळे आम्ही त्याला साकडं घातलं आणि त्यातून हे आम्हाला सावड हाकेला धाव, तर त्या याने आम्ही माघी गणेश जयंती, मग त्याच काळामध्ये माघी गणेश जयंतीचा उत्सव होणार होता.
हम्म. हा.
तर मग त्यानिमित्ताने आपण म्हटलं चला आपण पण गणपती बसवूया, 1.5 दिवसाचा का होणार आहे.
हम्म.
मग असंख्य आपले मित्रमंडळी, नातेवाईक जेवढे ना बोलव तेवढे कमी.
हा.
आता तर बघितला तू, आम्ही गेली किती वर्ष तू येतोस माघी गणेश जयंतीला.
हो.
त्यातून आम्ही हा उत्सव साजरा करताना माझ्या 2 कन्या, आम्ही दोघं, माझी मिसेस, मी, माझी बहीण, माझे मग भावाजी, जावई, असे सगळेजण मिळून आम्ही त्या जल्लोषामध्ये किती करू तेवढं कमी या पद्धतीत आम्ही उत्सव पार पाडतो.
हम्म. हा.
चैतन्य येतं त्या टायमाला. आता असं वाटतं की गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत वाटेल तेवढं काम करण्याची आहे. ज्या दिवशी घरातून गेले, विसर्जन झालं, म्हणजे ते कामाची ही शक्ती ती सगळी एकदम होते.
हा.
चला जेवला.
तर अशा पद्धतीने आपण उत्सव करतो.
आणि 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 डेकोरेशन एवढं सुंदर तुम्ही बनवलंय.
डेकोरेशन म्हणजे कसं आहे, आता आपण ही फुलं वगैरे आता जे निघालंय,
उद्या दुपारी यायचं ना. आता काय मिळालं पण नाही ना
हम्म.
हे दरवर्षी आपण वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणतो.
खायला.
मग आता या वेळेला फुलं
हा.
तरी पण
आणली आहेत, मागच्या वर्षीची फुलं,
आता ही सगळी
हम्म.
त्यातून मग आपण कल्पना करतो, इथे इतर ठिकाणी आपण जातो कशा प्रकारे करतात,
गोष्ट मानतो.
हम्म.
माझं कसं मागचं ना 2 वर्ष ना या का त्याच्यामुळे माझा माझ्या
त्याने आपण आपल्या घरातले सगळेजण आपण एकत्र हे ठरवून नको आपण असं डेकोरेशन करूया आणि त्या जागेमध्ये पण सूट झाला पाहिजे.
हम्म.
दुसऱ्या दिवशी ठरले का?
त्याने आपण सगळेजण मिळून आम्ही हा डेकोरेशन म्हणजे
आता ती बघ परत चालू आता परत
1.5 दिवसासाठी का नाही होणार, पण जेवढ्यात जेवढं चांगलं करता येईल तेवढं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
हो.
किती
चालेल चालेल, खूप खूप धन्यवाद तुमचे, तुमचा एवढा अनुभव सांगितला गणपती बाप्पाबद्दल त्याबद्दल.
आपण या माघी गणेश जयंती निमित्ताने जे आपले पिताश्री किशोर तानाजी धुरी व आपली धर्मपत्नी तू स्वतः या लाईव्ह व्हिडिओ क्षेत्रामध्ये तू उतरलायस आणि तू काय प्रगती करतोय, त्याला आमच्या वाईरकर परिवार व कोकण कट्टा ग्रुपतर्फे तुला लाख लाख माघी गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. यशस्वी हो.
आणि तुम्हाला सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
बोला Ganpati bappa
morya, Mangalmurti, उंदीर मामा की हे बघा, आजचा मेनू आहे भात आहे, गोडी डाळ आहे, पापड आहे, छोलेची भाजी आहे, लोणचं आहे.
morya, जय.
चला तुम्ही सुद्धा जेवायला या.
बटाट्याची भाजी,
काय बोलतो रे?
बटाट्याची भाजी यायची बाकी आहे.
<laughs> बटाट्याची भाजी याची बाकी आहे.
चरणी ठेवी तो माता.
चरणी ठेवी तो माता.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष.
एक वर्ष होतो वर्षाने एकदा,
गोड अन्नाचा होतो स्पर्श, द्यावा संसाराचा परामर्श.
अन्नाचा होतो स्पर्श,
पुरा वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी ही गाथा.
bappa morya रे bappa morya रे, चरणी ठेवी तो माता,
bappa morya रे bappa morya रे, चरणी ठेवी तो माता. bappa morya रे bappa morya रे, चरणी ठेवी तो माता.
चरणी ठेवी तो माता.
केले मोदक लाल गव्हाचे. पुढे काय बोलायचं?
येतील येतील कारे सुखाचे.
नाही नाही.
आणि काय हाळ ओळख साऱ्या जगाचे.
हाल ओळख साऱ्या जगाचे, दिस येतील तारे सुखाचे.
हा,
गोड मानून सेवा जाणून द्यावा आशीर्वाद आता.
आशीर्वाद आता.
bappa morya रे bappa morya रे, चरणी ठेवी तो माता.
चरणी ठेवी तो माता.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांचा नाथा.
दीनांचा नाथा.
bappa morya रे bappa morya रे, चरणी ठेवी तो माता.
bappa morya रे, चरणी ठेवी
bappa morya रे bappa morya रे, चरणी ठेवी तो माता.
या रे. अरे वा वा वा
bappa morya रे bappa morya रे.
बाप्पा, काय मग खुश झालास की नाही?
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया. मोरया. जय.
शेवटची पंगत बसली आता जेवायला. आपलं आपलं स्वतःच वाढून घेत आहेत.
बोला Ganpati bappa
morya. ब्लॉगचा शेवट करताना
शेवटचा सीन, शेवटचा.
बोला भाऊजी, भाऊजी बोला.
ही बघ, हिला घ्या पैठणी घालून.
फंक्शन झाल्यावर जी कामं असतात, जी महत्वाची कामं, ती आता ही महत्वाची कामं चाललेली आहे.
ती आता महत्वाची कामं चालू आहेत तिथे, एकदम जोरात चालू आहेत.
महत्वाची कामं चाललेली आहे.
कामं चाललंय त्याच्यामध्ये.
भांडी घासणं, भांडी धुणं, सगळ्या धडाडीचे कार्यकर्ते.
तुम्ही भांडी माझ्याकडे द्या ना.
सालाबादप्रमाणे यंदाही यशूने भांडी घासणं चालू केलेली आहे. आणि चेंबूर धुवायसाठी खास माणसं मागवलेली ही बघा,
खास माणसं मागवलेली आहेत ना चेंबूरवरनं ना,
नाकावर मागवलेले आहेत.
चेंबूर नाका आणि आगरीपाडा हे फिक्स आहे सालाबादप्रमाणे यंदाही.
आगरीपाडा फिक्स एकदम खास माणसं. वाढवले, ओके
हा, वाडवली गाव,
वाढवली गाव.
वाढवले, चालेल, वाढवली वाढवली, डन डन.
वाडवली गावातले.
वाढवले म्हणजे खास मागवले.
Point to be noted. Order दिली जाईल.
Point to be noted.
ही सालाबादप्रमाणे यंदाही आणि
आणि आणि कचरा टाक.
फक्त कचरा टाकायचं काम
कचरा टाकायचं काम यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, खास बोलवलेलं आहे.
काच बोलवलं एकदम.
फक्त भांडी द्यायची,
आज जानेवानी असलेला सुट्टी आहे.
केळीची साल इथे ठेवून गेलेले आहे.
हा? आलेले आहेत आपल्या.
साई काढायची होती.
चला चला चला, आता इकडून आपण बाहेर पडलेलो आहोत आणि गणपती बाप्पाचे आपले दर्शन तुम्हाला मिळाले असलेलंच या व्हिडिओच्या मार्फत. चला आपण बाहेर भेटूया आपण तुम्हाला. चला तर व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तर कसे वाटले तुम्हाला गणपती बाप्पाचे दर्शन तर नक्कीच कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि नवीन जर कोणी चॅनलवरती असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि आता आम्ही तिघं जण घरी निघाले आहोत, पप्पा, आम्ही आणि कोण आहे का आणि बायको. तर भेटूया असेच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की छत्रपती शिवाजी महाराज की हर हर चला तर बाय बाय आणि हा जय श्रीराम.
मोरया, मोरया, जय, जय, महादेव. जय श्रीराम.
खत्म, bye bye, tata, good bye.